जावळीचं खोरं म्हणजे चंद्रराव मोरेचा मुलूक. हा मुलूक म्हणजे वाघाचं जाळच. दिवसाढवळ्यासुद्धा सूर्यप्रकाश पोचणार नाही अशी अनेक जंगलं या जावळीच्या खोऱ्यात सुद्धा आहेत. आणि याच जावळीच्या मुलखाची आम्ही केलेली भटकंती, याच्यामध्ये शैल चौकेश्वर mahadev म्हणजेच चकदेव, त्याचप्रमाणे रघुवीर घाटाजवळ असलेला किल्ले महिमंडणगड आणि मल्लिकार्जुनाचं स्थान असलेला पर्वत, अशी सुंदर सफर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नक्की बघा सफर जावळीच्या मुलखाची. जावळीच्या सफरीच्या पहिल्याच भागात आपण शैल चौकेश्वर हे सुंदर असं महादेवाचं मंदिर पाहिलं. त्यानंतर शिडी घाटाचा थरार अनुभवून आम्ही महिमंडणगड सुद्धा पाहिला. रात्री शिंदी गावामध्येच राहून दुसऱ्या दिवशी आम्ही आता निघालो होतो पर्वतकडे. होय, पर्वत म्हणजेच जोम मल्लिकार्जुन महादेवाचं मंदिर, जावळीतल्या सप्तशिवालयांपैकी एक. तर या भागात आपण पर्वत येथील या मंदिराची माहिती घेऊयात.
सुप्रभात मित्रांनो, तर आज आहे दुसरा दिवस आणि आता आम्ही आज आम्ही चाललेलो आहो पर्वतकडे. आणि इकडं मागं बघा महिमंडणगड दिसतोय. चंद्र तर इतकं सुंदर दिसतोय, इकडं सूर्यसुद्धा उगवेल आता थोड्या वेळात. आणि सकाळचे आत्ता पावणे सात वाजलेले आहेत. आणि हा दुसरा व्लॉगर, ह्याचं नाव नीरज, माझं नाव निरंजन. तर आम्ही दोघेही व्लॉगिंग करतोय. आणि निर्या म्हणल्यानंतर मला सारखं लक्ष द्यावं लागतंय किंवा ह्याला पण लक्ष द्यावं लागतंय. नक्की आवाज कोणाला दिला कळत नाहीये. आज आपलं ठिकाण आहे पर्वत. इथं समोर इथं मंदिर आहे, तिथं मल्लिकार्जुनचं. तिथंच आता आपण जाणार आहोत. पाच किलोमीटरचं जे अंतर आहे ते आपण बसने, आणि तिथून पुढे मग पर्वत चढायला स्टार्ट करणार आहे. बोला गोविंदराव.
जय श्रीराम. आता आम्ही चाललोय पर्वतावरती. थोड्याच वेळात उतरतोय. आता गाडीचा प्रवास थोडासा आहे आमचा, एक दोन किलोमीटर वरती उतरतोय, चालू करतोय, सुरुवात करतोय.
गाडीचा खडतर प्रवास.
आणि सनराईज पण होणार आहे एक दोन मिनिटामध्ये. आम्ही उतराय झालाय. बरं ठीक आहे, तुम्ही कशाला बोलताय? लाईव्ह चाललंय, तुम्हाला काय व्हायचंय मला ना, आम्हाला फक्त
तर आता आपला प्रवास चालू झाला होता जोम मल्लिकार्जुन mahadev मंदिराच्या इथं. वाघावळे गावाच्याच वरती उंच अशा या डोंगरावरती हे मंदिर वसलेलं आहे. सकाळी लवकरच आम्ही trek ची सुरुवात केली, त्यामुळं सुंदर असा सूर्योदय सुद्धा आम्हाला पाहायला मिळाला. या सूर्योदयाबरोबरच आम्हाला या गोष्टीची सुद्धा जाणीव होती की या ठिकाणी असणारा उन्हाचा तडाखा. जावळीचं जंगल हे वरच्या भागात दाट असल्यामुळं मधल्या भागात त्या टप्प्यातून आम्हाला तीव्र असं ऊन जाणवणार होतं. त्यामुळं लवकरात लवकर मंदिराकडे कसं पोचता येईल हाच आमचा प्रयत्न होता. सकाळचं सुंदर असं कोवळं ऊन अंगावर घेत आम्ही पुढे निघालो होतो.
सगळी गँग पळते बघा पुढं. वरती जायचं पर्वतला, इथं मध्ये मंदिर आहे, ते मंदिर बघायचं आपल्याला मल्लिकार्जुनाचं.
तर आजूभावाने दिलेल्या माहितीनुसार पर्वतवरून पलीकडचा बराचसा प्रदेश दिसून येतो, अगदी pratapgadaपर्यंतचा. त्यामुळं पर्वतवरून पलीकडे काय दिसतंय, अजून कुठले किल्ले दिसू शकतात, ह्याचा एक उत्कंठा लागली. बघूयात काय होतंय ते. तर आता आपल्याला जावळीच्या जंगलात अस्वल नाही दिसलं, पण अस्वलाची नख मारलेलं झाड दिसले बघा.
ओ बाई उठा.
चला थोडं तर राहिलंय. आता आपण टॉपला आलोय आणि समोर चकदेव दिसतोय बघा आपण आपल्याला. आणि आपण वाट कुठली उतरलो रे कालची? चकदेववाली वाट इकडून उतरले मला नाही रे, ही नसेल.
काय काय या गाडीत उतरले, या गाडीत, या गाडीत उतरला.
हा का, इथनं उतरलो. हा बरोबर, इथनं उतरलो आपण वाट ती. आणि आता हा मधुमकरंद आहे ना रे? नाही आयच्या नाही रे, तो वेगळा आहे, ह्याच्या मागे हा महिमंडन आहे. आणि हा संपूर्ण वरचा, वरचा बरं का, खालचा नाही, हा वरचा आहे पर्वत. हा आंबोली घाटेमधलाच हा भाग. हा हो, अशी हवा पाहिजे. मग ऊन किती पण असू दे, आपण नडतोय मग अजून तीन चार तास, फक्त अशी हवा पाहिजे शेवटपर्यंत.
आणि जेव्हा चढून ह्या भागामध्ये आलो ना तेव्हा सगळा थकवा एकदम गायब झाला. म्हणजे एवढं रिलॅक्स वाटतं, असं वाटतं आत्ता कुठं trek चालू करतोय मी, म्हणजे असं फील येतं आता मला. भारी वाटतं एकदम. इथं आल्यानंतर आहे ना म्हणजे वारं चालू झालं आणि वाऱ्यामुळे आहे ना एकदम फ्रेश झालं. तर बघा आपण आलो इथनं खालनं, जिथून ह्या डोंगरावरती आलो. आता इथनं सरळ असं, त्यानंतर या डोंगरावरून वरती तेव्हा का मुलं दिसत आहेत पार अगदी तिथून मग असं वरती चढणार आहेत आपण. आणि हा टप्पा खूप मोठा आहे, दिसायला जरी छोटा वाटत असला. आम्हाला वाटलं की आम्हाला पर्वत डायरेक्ट असं सरळ वर चढायचं आहे, पण असं नाही आहे. हा पूर्ण नागमोडी वळणाचा टप्पा आपल्याला पर्वताकडे घेऊन जातो आणि याच्यात भरपूर वेळ लागणार आहे एवढं मात्र नक्की.
पहिली टेकडी चढून आल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्ही आता जावळीच्या जंगलातच प्रवेश केला होता, कारण आता इथून आम्हाला सुंदर असं घनदाट जंगल लागणार होतं, ज्याच्या सावलीतून वाट काढत काढत आम्ही पर्वताच्या दिशेने निघालो होतो.
आणि आता पर्वतकडे जाताना ह्या रचलेल्या पायऱ्याला आप- आपल्याला दिसून येत आहेत पूर्ण.
अले चला
चला चला चलो
रहो.
चला डायरेक्ट तिकडेच जाऊयात.
मला पैसे नाही, कर्ज काढ, पण trek कर.
खरंच पक्की वाट लागली. परत आला आपण सकाळी लवकर चालू केलं होतं. आणि तुम्ही जर बघितलं ना तर चालू केलं बघा इथून इथून खालनं आणि हा पूर्ण डोंगर चढून एवढा सगळा प्रवास नाही म्हणलं तरी दोन तास जवळपास आम्ही चालत होतो. म्हणजे विचार करा की कंटिन्यू दोन तास चालून आम्ही सकाळी, त्यामुळे ॲटलिस्ट दोन तासात पोहोचलो तरी नाही तर अजून वेळ लागला असता. भारी वाटलं पण मस्त वाटतं एकदम आता. आणि वरती आलोय ना टॉपला, त्यामुळं जो थकवा आहे तो आता निघून जाईल पूर्णपणे, एकदम फ्रेश वाटणार. आणि वारं असलं भारी सुटलंय.
म्हणजे खरं सांगायला गेलं ना तर हे सगळं तुम्ही जेव्हा उन्हातनं तुम्ही तुम्हाला घाम येतो आणि तुम्ही एन्जॉय करून हे वारा अंगावर घेता ना, त्यावेळी आलेल्या घामावरून ते वारं जातं आणि असला भारी फील येतो ना, असलं गारगार वाटतं ना, ते लय भारी वाटतं. मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला आता ह्या समाधी दिसत आहेत बघा, इथं आहे, मागच्या बाजूला सुद्धा आहे, इथं समोर आहेत, इथं सुद्धा आहेत. आणि हे मुख्य प्रवेशद्वार मंदिराचं.
बरोबर दोन तासाचा trek केल्यानंतर येणारा सगळा थकवा ह्या मंदिराच्या सानिध्यात आल्यानंतर मात्र लगेचच्या लगेच निघून जातो. आजूबाजूला असलेलं घनदाट जावळीचं जंगल आणि ह्या जंगलामध्ये जावळीच्या चंद्रराव मोरेंनी अशा शिवालयाची स्थापना का केली असावी असा प्रश्न मनात येतोच. कारण शिवाला मिळवणं सोपं नाही, शंकराची आराधना करणं तितकंच अवघड आहे. त्यामुळेच कदाचित शंकराचं प्रत्येक मंदिर हे उंच अशा डोंगरावरच बांधलं गेलेलं असावं. कारण जोपर्यंत आपण कष्ट करत नाही ना तोपर्यंत आपल्याला देव इतक्या सहजासहजी मिळणं अशक्यच. जावळी पर्वतवरून आपल्याला जावळीच्या जंगलाचा अद्भुत असा नजारा पाहायला मिळतो. दूर दूर पसरलेलं हे घनदाट असं जंगल पाहिल्यानंतर जावळीचं जंगल म्हणजे नक्की काय आहे याची चांगलीच जाणीव आपल्याला याच्यातून होते.
भैरी भवानी दिसते कदाचित, कारण आपण मागाशी व्हिडिओ बघितला, फोटो बघितला काल महिमंडन गडावर, तसंच आहे. ही सुद्धा तिचीच मूर्ती दिसते. आणि विशेष म्हणजे बघ ना, तिचं जे आपण म्हणतो ना, प्रत्येकाला असं वाटतं हा चौकोनी भाग शिवलिंग आहे, पण आज खऱ्या अर्थाने आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की पूर्वीच्या काळी जे परकीय आक्रमण व्हायची ना, तर त्यावेळी आपली देवदेवतांना वाचवण्यासाठी अशा पद्धतीची मूर्त्यांची रचना केली जायची.
हा.
हा खालचा चौथरा आहे, इथं मध्ये खाच आहे, ह्या खाचेमध्ये ही मूर्ती ठेवली जायची. म्हणजे ही डिटॅचेबल म्हणतो ना आपण, काढू शकतो ही मूर्ती, मग काढून ठेवली जायची.
हम्म. काढून ठेवून ते कुठेतरी सेफ.
मला वाटतं आपलं जे तुळजाभवानीचं मंदिर आहे ना, तर ती तुळजाभवानीची मूर्ती निघती, तिचं तिची पालखी वगैरे पण असती.
हा हा हा.
तर हेच की अशा पद्धतीने ती फिट केली जाते. बऱ्याच लोकांना आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे शिवलिंग आहे, लोक कन्फ्युज असतात, पण हे शिवलिंग नाहीये.
म्हणजे आपले देवदेवता सुरक्षित राहण्यासाठी. हा. काही काही ठिकाणी असतं बघ ते.
हा चौथरा आहे त्या मूर्तीला ठेवायचा. लोकांना असं वाटतं की हे काय काय शिवलिंग असे आत असतात, तर तसं नाहीये.
आत असतात.
हा चौथरा त्याचा आहे. ही एक आहे. इथं मागं हे बहुतेक आता हे मल्लिकार्जुन वगैरे असू शकतात. त्याच्यानंतर इथं पण बऱ्याचशा मूर्त्या आहेत, तर ह्या मूर्त्या कळत नाहीयेत, म्हणजे प्रत्येकाच्या हातात भाला किंवा वेगवेगळे शस्त्र दिसत आहेत, पण त्यांना चार हात आहेत, मग कदाचित हे देवच असतील कुठले तरी. त्याच्यानंतर इथं ही वाघजाई माता आहे. खाली आपल्याला वाघ दिसतोय बघा, ती एक मूर्ती आहे. काही भग्न मूर्त्या पण आहेत. आणि आता मंदिराच्याच ह्या बाजूला आपण काही विरगळी पण बघितल्या, त्या सुद्धा बघूयात आणि मग मुख्य मंदिरात जाऊयात. इथंही भग्न विरगळ आहे. एक चामर धरलं इथं, तो व्यक्ती इथं शंकराची पिंड आहे, आराधना करताना दिसतोय. त्याच्यानंतर इथं काही भग्न मूर्ती आहेत. इथं जात आहे, जात्याचा वरचा भाग आहे. तर आपण आता ज्या पर्वतवर आहे, तर पर्वतवरती हे मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे आणि ह्या मल्लिकार्जुन मंदिराच्या आजूबाजूला भरपूर असा प्रदेश जावळीचा विस्तीर्ण असा दिसतो आपल्याला. तर त्यातला मी काही गोष्टी ज्या बघितलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आहे, हा चकदेव आहे. त्याच्यानंतर इथं हा आहे महिमंडनगड. महिमंडनगडच्या तुम्ही मागच्या बाजूला इथं आत्ता बघा, हा जो मधला एक कडा आलेला आहे वरती, जर तुम्हाला माहीत असेल, वासोटा केला असेल तर हा नागेश्वर सुळका इथं आणि त्याच्या मागे वासोटा पण आहे. हे बामनोली वगैरे भाग, वाई तो इकडं सगळा येतो कास पठाराचा. इथं मागं पाहुणं आपलं सॉरी इथं कोयनाचा बॅकवॉटर दिसतंय. त्याच्यानंतर या बाजूला जर तुम्ही गेला तर या बाजूला आपल्याला मागच्या बाजूला मधुमकरंदगड पण दिसतो.
हा हो हो ये ये. तर मधुमकरंदगड आपल्याला इथे समोर दिसतोय. मधुमकरंदगडाच्या मागच्या बाजूलाच थोडासा अंधुक असा pratapgad सुद्धा दिसतोय. आणि ह्याच्यात बऱ्याचशा वाटा आहेत ज्या अमोलने आम्हाला सांगितलं की खाली उतरत आहेत, तर त्यासुद्धा खाली उचाट गाव आहे, कांदाट गाव आहे, कांदाट खोरं उचाट खोरं आहे. त्याच्यानंतर याच्या मागच्या बाजूला जो भाग आहे तो सगळा महाबळेश्वरचा सगळ्यात शेवटचा डोंगर आहे. तर असं सुंदर ठिकाणी या आपल्याला इथं सगळं बघायला मिळतं.
दुधाचे पाचला दोन. नाही पिणार त्याला काय कळणार, नाही पिणार त्याला काय कळणार. काय नाही कळत. दहाला दोन घोट, दहाला दोन घोट.
आता ह्याचं मला जॉब प्रोफाईल नक्की बघायचं.
अरे तू त्याची इंग्लिश मनात तयार झाली पण बाहेर येत नाही.
ए, हिंदी में नहीं.
ठीक है, ह्या अंगाने जाने का, उधर से वळने का, उधर उतरने का.
चीनी.
असा नाचलो असतो ना मी काही. असं ना.
प्रवास आला की प्रवासासोबत असणारे सोबतीही आलेच. आणि जर तुम्हाला तुमच्या मनासारखेच जर सोबती मिळाले ना तर सहलीमध्ये किती धमाल येऊ शकते, किती मजा येऊ शकते, ह्या गोष्टीचा प्रत्यय मला या trek मध्ये, ह्या सफरीमध्ये नक्कीच आला. त्यामुळंच जावळीची ही केलेली दोन दिवसीय सफर आयुष्यभर स्मरणात राहील एवढं मात्र नक्की. व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या अशाच एका व्हिडिओमध्ये.